मालवणी पद्धतीचे मांदेलीचे चमचमीत सार. अगदी नावाला मांदेली घेतलेत, एक दहा मांदेली असतील. दहा मांदेल्यामध्ये चमचमीत पाच ते सहा माणसांना पुरेल एवढं सार. मालवणी वैशिष्ट्य हेच आहे. त्याच्यासाठी बडीशेप अर्धा चमचा, धने एक चमचा, त्रिफळ एक तीन चार, मेथीदाणे पाव चमचा आणि बेडग्या मिरच्या सात आठ, कांदा अर्धा, लसूण कांदा एक, एक वाटी ओलं खोबरं, कैरी कैरी वापरून करणार आहे. मला कैरीचा आंबटपणा खूप आवडतो आणि अजूनही बाजारात कैरी मिळते. कैरी अर्धी कैरी, त्याच्यानंतर मीठ चवीनुसार, कोथिंबीर, ओला नारळ, हळद एक पाव चमचा आणि आता हे मस्त मऊ गरगरीत वाटून घ्यायचं आहे. त्यात दोन टेबलस्पून कोकोनट ऑइल मातीच्या सोरकुलमध्ये मी बनवते. हे फक्त नॉनव्हेजसाठी वापरते मी. बारीक चिरलेला कांदा, तेल छान तापलं की अख्खा कांदा घेतला आहे, थोडा ठेचलेला लसूण घेतला आहे पाच सहा पाकळ्या. कांदा छान गुलाबी झाला की आपण जे वाटलेलं वाटण आहे ते त्याच्यामध्ये घालून मिक्सरतून हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला घट्ट पातळ किती हवं त्याप्रमाणे. मस्त रंग पण आला आहे बघा बेडगी मिरचीने. छान उकळी काढून घ्यायची. त्याच्यात मी अर्ध्या कैरीतली अर्धी वाटणात घातली आहे आणि अर्धी सारामध्ये उकळताना घालणार आहे. मग त्याची चव छान येते, चव त्याची सारामध्ये छान उकळते उतरते. छान छान उकळलं की त्याच्यामध्ये मांदेल्या सोडायच्यात. मोजून दहा मांदेल्या असतील, पण एवढ्या सारामध्ये चव पण अप्रतिम येते, कारण मांदेल्याला मुळात चव चांगली आहे. आणि एक सहा सात माणसं जेवू शकतात. मालवणी जेवणाचे आणि वाटणाचे वैशिष्ट्यच ते आहे. गार्निशिंग कोथिंबीर तयार आहे. चमचमीत मालवणी मांदेलीचं सार मऊ भाताबरोबर आस्वाद घ्या.